राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे सर्किट हाऊस बेळगाव येथे कार्यकर्ता सुसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला. आगामी ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका लक्षात घेऊन हा मेळावा विशेषतः आयोजित करण्यात आला असून जिल्ह्याच्या विविध भागातून मोठ्या संख्येने पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. मेळाव्यात बोलताना कर्नाटक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रकाश मोरे यांनी पक्षाच्या विचारधारेवर प्रकाश टाकत सांगितले की, शरद पवार साहेबांनी राज्य आणि केंद्र स्तरावर सर्वसामान्य जनता आणि शेतकऱ्यांसाठी जे शाश्वत धोरणे राबवली त्याला पर्याय आजपर्यंत कोणत्याही पक्षाने दिलेला नाही. कृषीमंत्री म्हणून त्यांनी 73,000 कोटींची ऐतिहासिक कर्जमाफी करून शेतकऱ्यांना मोठा आधार दिला. असा नेता ना आधी झाला ना पुढे होणार, असे ते म्हणाले. ते पुढे म्हणाले की, आपल्या पक्षाने कधीही फोडाफोडीची किंवा कार्यकर्ते पळवण्याची राजनीती केली नाही. उलट पक्ष संघटन बळकट करून तळागाळातील लोकांपर्यंत धोरणे पोहोचवणे हे राष्ट्रवादीचे बाळकडू आहे. आगामी निवडणुकांसंदर्भात मोरे यांनी आशावाद व्यक्त करताना सांगितले की, कर्नाटकसह बेळगाव जिल्ह्यातून अनेक उत्साही आणि सक्षम उमेदवार पक्षात दाखल होत आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस ताकदीनं उतरून पवारसाहेबांच्या विचारांची पोचपावती तळागाळापर्यंत करणार आहे. या सुसंवाद मेळाव्यास बेळगाव जिल्हाध्यक्ष ज्योतिबा पाटील, माजी जिल्हाध्यक्ष राजू पाटील, दुर्गेश मैत्री, जिल्हा सचिव महांतेश कोळुचे, राजदिल जमादार, प्रतिभा बालेकर, अल्ताफ सनदी, सोहेल कित्तूर यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त उपस्थिती होती. स्थानिक पातळीवर निवडणूकपूर्व संघटन मजबूत करण्याची ही यशस्वी बैठक ठरली.
बेळगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे येणाऱ्या काही ग्रामपंचायती, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद या निवडणुकासंदर्भात या अनुषंगाने आपण या ठिकाणी कार्यकर्ता सुसंवाद मेळावा या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातून काही पदाधिकारी, कार्यकर्ते चांगल्या संख्येने ते उपस्थित आहेत आणि येणाऱ्या ध्येय धोरण म्हणजे पक्षाची वाटचाल ज्या पद्धतीनं आदरणीय पवार साहेबांनी जे धोरण राज्यात आणि देशात कृषी मंत्री असताना जे राबवलेलं धोरण आहे ते आज अखेर आपणाला या पक्षाकडून, कुठल्याही पक्षाकडून, बीजेपीकडून ध्येय धोरणे मिळालेले नाही. आदरणीय पवार साहेबांनी केंद्रात कृषी मंत्री असताना 73,500 कोटी शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं. असा एकमेव नेता आहे की त्याच्यानंतर अगोदरही झाला नाही, नंतरही होणार नाही. शाश्वत धोरण जे सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी आणि शेतकऱ्यांसाठी जे साहेबांनी अवलंबलं ते आपणाला कुठं आज बघायलाही मिळत नाही. आज आपण बघतो की ज्या ज्या पक्षांची ध्येयधोरणं जी त्यांची आहेत ते वेगळीच ध्येयधोरणं आहेत की पक्ष फोडा आणि कार्यकर्ता जोडा. हे ध्येयधोरण आपल्या पक्षानं कधी अवलंबलेलं नाही ना कधी केलेलं नाही. पवार साहेबांच्या पक्षामधील असो किंवा अन्य पक्षामधील तयार कार्यकर्ता घ्यायचा आणि पक्ष घडवायचा असा हा प्रकार जो चाललेला आहे त्या प्रकाराला कुठतरी आपण टाळा घालायचा असेल तर आपल्या पक्षाची ध्येयधोरणे, पवार साहेबांचे जे विचार आहेत ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आमच्या पक्षातर्फे चालू आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीला नक्की आम्ही या बेळगाव जिल्ह्यातून आणि कर्नाटकमध्ये चांगल्या पद्धतीने उमेदवार हे आपल्याकडे येत आहेत, अन्य पक्षातूनही येत आहेत, आमच्या पक्षातीलही काही कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यातीलही काही उमेदवार असतील आणि आम्ही यांना पाठबळ देऊन पवार साहेबांचे विचार जे आहेत आणि सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी जे असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विचार आम्ही तळागाळापर्यंत नक्की पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत येणाऱ्या काळामध्ये. एवढंच मी आपणास सांगू इच्छितो. आपलं नाव? प्रकाश मोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष.